आणलं बघा आपल्या बोकडाला शरडासनी कंड आणले तर ह्यांनी. पलीकडे बघू शकतो मसर बघा कशी आहे ती बेणीची. वर्षाचा सण पैसा घेऊन बसली का शर्टाचं? त्यांना आणायचं झालं नाही काय सुद्धा त्याला. आ नुसतं पैसा पाहिजे ह्यांना. अहो ही फिटफिट होतंय का?
नीट नीट बांध घ्या, कशी बांधतेस तू?
अहो मला असंच येतंय बांधा बांधता का मग?
काय अगं तुला बांधाय बी नाही ना झालं या.
इकडं नाही मी कधी बांधलं असं.
कंड नाही बांधलं.
पहिला टाकतं का सोडून बघा.
नाही फिट नाही तर जरा वर हिदर तुला बांधाय सुद्धा येईना अगं. कधी बाय बांध जनावर पाळली होती का नाही कधी?
नव्हती पाळली म्हणून तर ही आहे.
हे गपरा
माझ्या आईबानं जनावर पाळली नाही ती म्हणून तुमच्या बाबाजण येड्यात काढलं.
गप अरे गप लागा
याने तिनं शर्ट नेलती बघा आज हिंडवायला.
गप रे बाबा गप रे लागा गप.
ती एक शेळीन करून आत घातली. दूध उरलेलं काढायचं शेळीचं. अगं तवल्या खाली ठेव का दूध बाई, ते तवलेच येतं घेता येईल. मका आणावं होती तेवढी उडवली मका त्यांनी. आता आणा मका ह्याला.
गप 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 लागा गप
मागच्या वाघरात तिकडेच ठेवायचं आणि शर्ट इथं घालायची. मग आलंय का बोकडाला. तसं हे करताय तिडं दिल्यावानी मी.
गप रे. अरे मला पाळशील ना.
अहो पाय अडकला. अहो
अरे गप केला का गप की.
धरू का मी?
नको नको सर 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 माग माग सर.
मारायचं तुम्हाला.
मारतोय कशाला
शिळीनं पाडला वडून त्यातला. ते बिनच्या कार्डाला व्या नाही पाहिजे अहो छोटा.
बा काय ते काल परवा दिवशी तर जरा मोठं झालं म्हणून.
केलं का दूध बघून मला ते दूध पिळायचं आहे.
दे कॅमेरा तिथं
हां काढू का मी दूध ते?
कुठलं?
ते शिळीच तवर
हां कड
ते कासात ठेवल्यावर बाद होती म्हणते तुमच्या. कलरची पुडी आणली बघा. शर्ट शिंग ह्यांची रंगवून टाकते की लय मोठी आणली पुढे हो.
आणली का? हे पहिला जुना पट्टा काढतो हा का असू दे.
असू दे असू दे असू दे असू दे.
हा दोन दोन पट्टे होते. होय
धरा येते
मग त्यांच्या अंगाला पण लावते ती ना हे सगळं.
आता ह्याला पांढरं ते आहे तर तेवढंच कोरल लावा येते, दुसरीकडे लावा येत नाही. दिसतच नाही का काळा आला.
का ग भया?
कुठे थांब गं.
काय करायचं, तुमच्या मैत्रिणी गेल्या, शेळ्या आज माझ्या येळभर बराडती त्या.
भाऊ तरी तसंच आहे तुमच्या.
मग काय, त्यांचं मन लागना कुठं, रोज खंडावा भरून असायचं. आज त्यांची लेख.
करडू पिऊन फुगून बसलंय बाय कसं मुला खुडा घालून करडू.
हम्म? हम्म. माणसातलं माणूस गेल्यानंतर माणसाला वाईट वाटतं, तसं जनावरच पण असते, वाईट वाटतंच. कोण तर त्यांचं असेलच मावशी बहन काय तर.
किती हौसानं वाडा केलता, काय झालं का?
एवढं शेड हे मारून काय करायचंय, शून्य झालं सगळं. मी आपलं हौसानं म्हटलं तर शेळ्या आहे ते आपल्या निवारा असाव पावसात ही करण्यापेक्षा. कसं वाजते आता,
चालायला लागल्या म्हणा.
तिला या आज बांधा.
चाला लागणार, खळ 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 असं वाजणार. कशी दिसते अंकिता शिळी दाव आपली. हले शोभा नाही तिच्या शेवट झालं काढून.
जा.
पूनम बघा दूध काढते तिकडं, बघा तिकडं. अक्का काय बाय.
किती छान बसले बागी बाळे छोटस.
तेव्हा ही छोटस आमचा बोकडा आहे. राजा नाव ठेवायचं पोराने, काय राजा नका छग्या ठेवूया, जिक्या जिक्या ठेवूया, जिक्या
राजा.
दोघं असल्या जगे छग्या म्हणायचं.
छग्या जिक्या.
बाबा तुझं परशा नाव आहे.
हे राजा बाप्पा
बरं बरं, याचं बंट्या ठेवूया, बंट्या. आपला आणटी आणि ही बंट्या. हा होय बरं ना, आणट्याचा भाऊ बंट्या, ह्याचं नाव बंट्याच ठेवूया.
आणट्याचा भाव बांट्या
उद्यापासून याला कानात सांगायचं, ए बंट्या आगाऊपणा करायचं नाही. पुन्हा मी
नाही म्हणताय का?
आय असताना असंच दोन बोकडं होती, छग्या जिक्या ठेवलं होतं, छगा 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 केलं पळत यायचं.
छग्या जग्या बघा
सगळे.
शांत उभा राहिली.
त्यांना बिन
कलर थोडा राहिलेला कुत्र्याला रंग आपल्या.
होय, त्यांना बिन माहित आहे मालक आपल्याला आज रंगवतो या.
ती कुठे गेल्या तवल्या करते कलर, दूध ठेवते बाहेर. कुकुला ठेवू काय कवळं दूध आहे?
हो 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 हो.
आ कुठल्या ती बाहेर नेऊन घालून येतात कुठे जा.
थांब थांब थांब, एवढं शेळी पळल एवढं बांधू.
आय! खाली बघा.
काय?
त्यांच्या अंग, त्याच्या अंगावर पाय द्यायला लागली.
देत नसती ती, आई असती, तिला बी माहित आहे आपलं लेकरू आहे खाली. बंट्या.
टाका बरंच आहे ना तिकडे कुठे टाकलेलं दात घासून कुठे.
अगं रंगव हातानं.
एक हाय पप्पाचा. नाही तिनं.
घासत नाही तिच्या नावाचा. कलर फोडायला लागली बघा मी इकडं. कलर चालू आहे फोडायला इथं. कलर काल होती की आता कसला गुलाबीच कलर आहे नाही.
हम्म, ठेव जा. असं. नीट नीट. अक्कान बघा उचलली, अक्कानं बोकाड उचललं बघा. आता ठेवते.
निघाली निघाली.
बंट्या बंट्या.
ए, आता इकडे थांबायचं. तिथं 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 दार लावून जाता ना बाहेर. सर सर, तू बाहेर सर, इकडे इकडे सर, बाहेर कडे जाऊन जा.
होतो का पुढे पुढे राहिलं कुत्रा लावतो पातळ झालं.
हं? आई ती आईच असते हा. कशी लेकरून लेकरून येलं स्वतःच आई वरला लागली बघा इकडे.
हातारलं टेम्पो बघून मी. हा टेम्पो दिसला ते हातारलं नाही मी अजून.
का?
अजून काय नेलं न्यायला आलं म्हणजे.
हं. मित्रांनो, शेळ्या कशा दिसायला लागल्या आपल्या कांड्या. आता बघा तुम्हाला सांगतो यांना मका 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 आणतो.
धरा शिंग धरा की.
तुझी सगळ्यात मोठी शिंगाई.
घडत झाला ना
जेवते हाताने लावाय नसतो पण.
असं तर मला लावाय नाही का यायला.
बस बस बस, सोड.
आता किती भारी दिसतंय.
बोकडाचा टिकाला घेतला.
बस, थांब थांब थांब, त्याला इकडं हे करून
परशा.
रंगव त्याला, ते चंद्रकोर आहे ते. गप रे.
चंद्र. टिकली लावल्या म्हणे दिसत.
एक एक शिंग चांगलं रंगवावे.
परशा परशा परशा.
आता हिरवा कुठं आहे? गुलाबी आहे की तुमच्या हाताला दोघाचे बी हात सगळं
हो. आगावपणा करतोय रे लय.
झालं का?
हा. ते शिर्डी.
इकडे.